आजचा जो कार्यक्रम ठेवला तर म्हणजे वृक्षारोपणच विशेष का चॉईस केलं, म्हणजे निवडलं?
सुधीर भाऊंनी 2014ला अर्थ व वनमंत्र्याची शपथ घेतली. त्यावेळेस त्यांनी संकल्प केलेला आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त केव्हाही वृक्षारोपण झालं पाहिजे. वृक्षारोपण झाल्याशिवाय ऊन, सावली, पाणी हे सर्व समाधान मिळणार नाही. आणि जे निसर्गात हे तयार होतो वायू, तो ऑक्सिजन, तो नियमित मिळाला पाहिजे. त्या निमित्तानं चांगला संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या पश्चात बी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम तसाच चालू ठेवावा अशी आमची इच्छा होती. आणि त्यांची समाजाची सर्व जिथं जिथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे त्यांच्या वाढदिवसाने सगळं वृक्षारोपण महाराष्ट्रात वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. त्या निमित्तानं आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
वृक्षारोपण आज केलं तर हे वृक्ष म्हणजे असे जोपासले पाहिजे, वाढले पाहिजे, त्याची सुरक्षा झाली पाहिजे, त्याच्यासाठी काही नियोजन आहे का?
नाही, केलं केलं नियोजन. ह्या प्लॉटचे मालक माननीय प्रशांत पातेवार व नितीन गोंडावार यांना सूचना दिलेली आहे, आपण झाडे लावालो, हे झाड वाढलं पाहिजे. जसं जसं वाढेल तसं तसं सुधीर भाऊला शुभेच्छाचा वर्षाव जास्त होईल अशी आमचा मानस आहे.
आता नवीन निघाले वृक्षाचे पण वाढदिवस साजरे करायचे, तर असं काय वाटतंय का पुढच्या वर्षी आपण जे झाडं लावलीत एखादा छोटा काही कार्यक्रम येऊन पाहावं?
बिलकुल बिलकुल,
100% ह्या झाडाचं वृक्षारोपण पुढच्या वर्षी ह्याच ठिकाणी याचा वाढदिवस म्हणून आणि सुधीर भाऊचा वाढदिवस म्हणून केला जाईल.
आपला समाज नेहमीच बाकी समाजासाठी काही ना काही म्हणजे शिकायसारखं दाखवतो, जसं की कोणती सामाजिक कार्यक्रम असेल, जयंती असेल, तर म्हणजे डीजे मुक्त असते, तर म्हणजे निसर्गाला धरून असते. काय बोलणार?
आमचं समाजाचं मानस असं असते की आम्ही वारकरी संप्रदाय आणि व्यापारी पद्धतीचे आम्ही खर्च वाचवणे आणि समाजाला चांगला संदेश देणे हे आमचा मूळ उद्देश असतो. संघटित होणं आणि आमच्याकडून समाजाला काही योगदान जाते काय हे आमचं एक ड्युटी असते, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम घेतो.
आपल्याला काय वाटते बाकी लोकांना समाजासाठी म्हणजे काही संदेश द्यावा वाटतो का, जे काही आपल्याकडून बरंच काही शिकायला भेटते?
नाही, प्रत्येकाला आमचं म्हणणं असं आम्ही म्हणू शकत नाही की कोणाला आमचा घ्या, पण समाजानं एक चांगला जे उपक्रम असेल त्या समाजानं अडॅप्ट करावा असं आमचं म्हणणं आहे.
नाही, म्हणजे एखाद्या समाजामध्ये व्यक्ती जर समजा काही कारणास्तव कुठेतरी अडकला असेल, अडचणीमध्ये असेल, तर तुमचा म्हणजे समाज काय करतो, लगेच कुठेतरी म्हणजे त्यांना मदत करण्याचा किंवा कुठेतरी सोबत घेण्याचा प्रयत्न करतो. तर हा खूप काही म्हणजे शिकायसारखा आहे, जे की ते सर्वांना माहीत आहे. तर काय बोलणार?
ह्यानंतर सुधीर भाऊ किंवा आमचा आर्यवैश्य महासभा त्यांचं उद्दिष्ट जे आहे की गरजूवंताला मदत करणे, मग ते महिला असेल, पुरुष असेल, वंचित असेल, त्यांना मदत करण्याचा उपक्रम चालू आहे. त्याच पद्धतीनं आम्हाला आमच्या गावातर्फे आम्ही अघोषित जमले तर समाज बांधव खूप चांगल्या प्रमाणे आम्हाला मदत करतात आणि आम्ही चर्चा न करता ते आमचा उपक्रम चालू राहतो.
अजून काही पुढच्या कार्यक्रमाचे नियोजन?
100% यापुढे एज्युकेशनवर लक्ष देण्यात चाललंय आणि आज जे काळाची गरज आहे, आम्ही लाल दिव्याची गाडी उपलब्ध करू शकत नाहीत आणि त्यासाठी UPSC आणि MPSCसाठी कशा प्रकारे डेव्हलप करता येईल याच्यासाठी आमचा महासभेपाशी प्रस्ताव 100% दिला जाईल.